नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, या 6 जिल्ह्यांमध्ये गारपीट आणि हवामान अंदाजाचं जाहीर करण्यात आलेला आहे आणि खूप महत्त्वाचा अपडेट आहे. व्हिडिओ हा स्किप न करता बघा. या 6 जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी आणि नुकसान आपल्याला गारपीट होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कोणते ते 6 जिल्हे आहेत आणि पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो नमस्कार. तर आजपासून महाराष्ट्रात नाशिक, पुणे, सातारा, सांगली, अहमदनगर जिल्ह्यात हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर विदर्भात पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. पुन्हा ढगाळ वातावरण राहील असला अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. 15 एप्रिल 18 एप्रिलपर्यंत रोजी घाट असणाऱ्या भागात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात अजिबात पाऊस पडला नसला तरी राज्यात हळूहळू थंडी वाढणार आहे. शेतकऱ्यांची पिकांची काळजी घेण्यासाठी पाणी लावावे असेही ते म्हणाले. एकंदरीत रब्बी हंगामातील पिकांसाठी पोषक वातावरण सध्या दिसून येत आहे. मित्रांनो, तुमच्या गावातील वातावरण कसे असेल, तर पाऊस कधी पडेल, कोरडे हवामान हे केव्हा येईल हे जाणून घ्यायचे असेल तर तुमच्या मोबाईलमधील हॅलो कृषी मोबाईल ॲप डाउनलोड करा. हॅलो कृषीसह तुम्हाला सलग 4 दिवस हवामानाचा अंदाज अगदी अचूक मिळणार आहे.